रोज सकाळी उपाशीपोटी जिऱ्याचे पाणी पिणाऱ्या 99% लोकांना माहीत नसतील या गोष्टी. मित्रांनो, जिरं म्हटल्यावर सर्वात आधी डोळ्यासमोर येतो तो म्हणजे मसाल्याचा डबा. कारण मित्रांनो, भारतीय पाककृतीमध्ये महत्त्वपूर्ण आणि चवीला भर टाकणारा मसाला म्हणजे जिरे. पण मित्रांनो, जिरे हे फक्त मसाला म्हणून वापरले जात नाही, तर त्याचे इतरही अनेक फायदे आहेत. आपल्या शरीराला अनेक आजारांपासून दूर ठेवण्यात जिऱ्याची मदत होऊ शकते. कसे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जिऱ्याच्या पाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट, जीवनसत्वे आणि खनिजे असतात. ते पचनासाठी खूपच फायदेशीर असतात. जिऱ्याचे पाणी पाचक प्रणालीला निरोगी ठेवते. या व्यतिरिक्त जिऱ्याचे पाणी प्यायल्याने उलट्या, अतिसार, सकाळचा थकवा तसेच गॅसेसपासून आपल्याला आराम मिळतो. जिऱ्याचे पाणी शरीरामध्ये निर्माण होणारे द्रव्य म्हणजेच एन्झाईम तयार करते, जे कार्बोहायड्रेट, चरबी आणि ग्लुकोज यांना वाचवण्यासाठी अधिक प्रमाणात मदत करते. जिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरात गोळा झालेले विषारी पदार्थ बाहेर टाकण्याचे काम करत असतात. यामुळे शरीरातील अंतर्गत अवयव अधिक चांगले कार्य करतात. थोडेसे जिरे पाण्यात रात्रभर भिजून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी प्यायल्याने यकृतातील बाईलचे प्रमाण वाढते, जेणेकरून ॲसिडिटी, गॅसेसपासून त्वरित आराम मिळू शकतो. पित्त हा यकृताने तयार केलेला द्रव्य आहे. पित्त हे फॅट पचवण्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण कार्य करत असतो. जिऱ्याच्या पाण्यामध्ये लोहाचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते. इम्युनिटी सिस्टम ही फक्त लोहाच्या उपस्थितीतच चांगले कार्य करत असते. एवढेच नव्हे तर जिऱ्याच्या पाण्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. या दोघांमध्ये देखील अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत. रोज सकाळी जिऱ्याचे पाणी पिल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, बरेच आजार देखील टाळता येतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जिऱ्याचे पाणी आपले वजन देखील वाढू देत नाही. लठ्ठपणामुळे झोपेची समस्या सामान्य आहे. जर तुम्हाला झोप येत नसेल तर जिऱ्याचे पाणी तुम्हाला खूप मदत करू शकते. रोज जिऱ्याचे पाणी प्यायल्याने चांगली झोप देखील तुम्हाला मिळेल. जिऱ्याच्या पाण्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर असते, जे शरीरातून घाण बाहेर काढण्यासाठी अत्यंत उपयुक्त असते. जिऱ्याचे पाणी मूलतः शरीर स्वच्छ करते. जिऱ्याचे पाणी तुमचे शरीर हायड्रेट ठेवते आणि त्यामुळे तुम्हाला प्रसन्न वाटते. जिऱ्याचे पाणी प्यायल्याने वजन देखील कमी होते. जिरं हे ब्युटी बूस्टर म्हणून ओळखले जाते. यामध्ये अनेक प्रकारचे मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स आढळतात, जे व्हिटॅमिन ईच्या गरजेला पूर्ण करतात. जिऱ्यामध्ये आढळणाऱ्या व्हिटॅमिन ईमुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. तुम्ही जिऱ्याचे पाणी रोज घेतले तर तुमच्या चेहऱ्यावर तेज देखील येईल आणि चेहऱ्यावरील समस्या देखील दूर होईल. जिऱ्यामध्ये अँटीफंगल गुणधर्म असतात, त्यामुळे त्वचेचा कोणत्याही प्रकारच्या इन्फेक्शनपासून आपले रक्षण होते. याशिवाय त्याचा उपयोग सोरायसिस आणि एक्झिमा हे आजार दूर करण्यासाठी देखील केला जातो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जिरा पावडरचा वापर फेस पॅक म्हणून देखील करू शकता. त्वचेला सुंदर करण्यासाठी जसे जिऱ्याची पावडर फायदेशीर आहे, तसेच केसासाठी देखील उपयुक्त आहे. केसासाठी बाजारात काळे जिरं मिळतं. या जिऱ्याचे तेल केसांना लावल्यास केस गळतीचे प्रमाण कमी होतात आणि केस मजबूत होतात.
रोज काळ्या जिऱ्याचे सेवन केल्यास केस दाट आणि काळे आणि मजबूत होतात. याशिवाय ज्यांना पोटाची समस्या असेल त्यांच्यासाठी देखील काळे जिरे खूपच फायदेशीर आहे. तुम्हाला जर तुमच्या डोक्यातील कोंडा दूर करायचा असेल तर जिऱ्यासोबत तेल गरम करून घ्या आणि कोमट तेलाने केसांना मसाज करा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे तेल लावल्यास तुमच्या डोक्यातील कोंडा नाहीसा होऊ लागेल. जर तुम्हाला तापामुळे शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर अशावेळी जिरं आणि गूळ सोबत एकत्र करून गोळी बनवा आणि दिवसातून कमीत कमी 2 ते 3 वेळा खा. तुमचा ताप लगेच कमी होईल. तसेच ताप आल्यावर जिऱ्याचे पाणी तुम्ही देखील घेऊ शकता. जिऱ्यातील थंडावा अंगातील उष्णता त्वरित कमी करतो आणि परिणामी ताप देखील उतरतो. थंडीच्या दिवसामध्ये नाक बंद होण्याची समस्या खूपच कॉमन आहे, पण काही जणांना हा त्रास बरेच दिवस होत असतो. त्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही जिऱ्याचा वापर करू शकता. यासाठी तुम्ही जिरे चांगले भाजून घ्या आणि त्याची एका कापडामध्ये पूड बनवून घ्या आणि ही पूड थोड्या थोड्या वेळाने सुंगत राहा. असे केल्याने शिंका येणे बंद होईल. तसेच जिरं हे बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी देखील खूप मदत करू शकते. त्यासाठी एक ग्लास ताकामध्ये काळं मीठ आणि भाजलेले जिरे घालून प्या. असे केल्याने तुम्हाला बद्धकोष्ठतेपासून लवकरच सुटका होईल. तुमच्या पोटामध्ये असहाय्य वेदना होत असतील तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. जेव्हा पोटात दुखत असेल तेव्हा जिरं आणि साखर समप्रमाणात घेऊन एकत्र करा आणि हे मिश्रण चावून चावून खा. त्यामुळे जो रस निघतो त्या रसाने लगेच आपल्याला फायदा होतो आणि पोट दुखणे कमी होते. जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल तर त्यावर जिरे हा एक घरगुती उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी मेथी, ओवा, जिरे आणि बडीशेप समान प्रमाणामध्ये वाटून घ्या. हे मिश्रण रोज 1 चमचा खाल्ल्याने डायबिटीज आणि सांधेदुखी आणि पोटाचा विकार होत नाही. तसेच गॅसेसच्या समस्यावर देखील हा उपाय अगदी रामबाण ठरतो. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया की जिऱ्याचे पाणी कसे बनवावे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी 2 चमचे जिरे 1 ग्लास पाण्यामध्ये भिजवावे आणि सकाळी उठल्यावर उकळून गाळून ते पाणी प्यावे. हे पाणी रिकाम्या पोटी चहासारखं गरम गरम घेतल्यास त्याचा खूपच फायदा आपल्याला होत असतो. मित्रांनो, पाणी गाळून घेतल्यावर उरलेलं जे जिरं आहे ते चावून खावे. याचे सेवन रोज केल्याने शरीरातील कोणत्याही भागातील अनावश्यक चरबी शरीरातून बाहेर पडेल. शक्यतो जिरे हे तांब्याच्या भांड्यात भिजवावे. असे मानले जाते की तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने देखील वजन कमी करण्यासाठी आपल्याला याचा खूप फायदा होत असतो. तर मित्रांनो, हे होते जिऱ्याचे पाणी पिण्याचे गुणकारी फायदे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काही शंका असेल, काही डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.